तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची गोष्ट आहे आपली एक वेंधळी परीची. तर ही परिकथा आहे. तर आपण सुरुवात करू आपल्या गोष्टी. एक पिक्सी नावाचं जादुई राज्य होतं. खूप साऱ्या पर्या राहा राहायच्या त्या जादुई राज्यात. जादूगार राहायचे, चांगल्या चेटकिणी राहायच्या. खूप अद्भुत होतं ते राज्य. त्या राज्यात जादूच्या शाळा होत्या, बागी बागीचे होते. इत इतकंच का काय जादुई घ घरं आणि बाजारही होते. राज्यातल्या सगळ्या पर्या, छोटे छोटे जादुई रो जादूगार रोज शाळेत जादू शिकवायचे. तिथे अभ्यास करायचे, खेळायचे, मस्ती करायचे. त्या राज्यात चिंगी नावाची परी राहायची. छोटासा पिवळा फ्रॉक, दोन वे वेण्या आणि इवलेसे पंख असलेली पिंग चिंगी दिसायला खूप छोटी होती. तिचे डोळे घारे होते, गाल गुलाबी आणि ओठ तर छान लाल च चटक होते. ती स्वभावाने बिचारी गरीब होती, पण चिंगी खूप वेंधळी होती. कुठलीच गोष्ट ती नीट करत नसत. तिला कुठलेही काम सांगितले तरी ते तिच्याकडून धड होत नसे. शाळेत तर दरदिवशी कुठलं ना कुठलं पुस्तक ती विसरायची. कधीकधी तर खा खाऊचा डबा न्यायला विसरायची. चिंगीची आई तिला खूप समजवायची, अगं चिंगी, इतकं वेंधळी असू नये गं. पण चिंगीच्या डोक्यात मात्र काही प्रकाश पडत नसे. पिक्सीमध्ये चेटकीण आजीबाई पण राहायची. त्या खूप प्रेमळ होत्या. लहानपणी पर्यांना, छोट्या जादूगारांना त्या खाऊ द्यायच्या. राज्यातल्या त्या खूप प्रेमळ होत्या. लहान पर्यांना, छोट्या जादूगारांना त्या खाऊ द्यायच्या. राज्यात पर्यांना, जादूगारांना आणि प्राण्यांना मदत करायच्या. आपल्या मित्रांनी त्यांना बरं करायच्या, सा सगळ्यांचे लाड करायच्या. सगळ्यांना खूप लाडक्या होत्या त्या. पर्यांच्या त्या पर्या त्यांना चेटकीण आजी म्हणायच्या. चिंगीच्या तर त्या फार आवडत्या होत्या. शाळा सुटली की ती पहिले चेटकीण आजीच्या घरी जायची. आजीच्या हाताचा खाऊ खायची आणि मग घरी जायची.
एकदा काय झालं, चिंगी आपली स रमतगमत बाजारातून चालली होती. तेवढ्यात तिला चिटकीण आजी हाक मारली चिटकीण आजीने हाक मारली. त्याचं काय झालं, चिटकीण आजी चाल चालली होती दुसऱ्या राज्यात औषधांची जिन्नस आणण्यासाठी. पण तिला नेमकं झालं होती उशीर. त्यात तिला मध्ये बरीच कामं उर उरकायची होती. पण आता वेळ कुठे होती? तेवढ्यात आजीला चिंगी चा चाललेली दिसली. अगं ए चिंगी, आजीने हाक मारली. चिंगीने आजीची हाक ऐकली आणि गेली आजीकडे. काय झालं गं आजी, आणि तू कुठे चाललीस आहेस एवढं सामान घेऊन? चिंगीने तिच्या हातातल्या वेगवेगळ्या पिशव्या बघून आजीला विचारले. अगं मी जरा चालले दुसऱ्या राज्यात, औषधांची जिन्नस आणायला आणायची आहे. पण माझ्या काही कामं राहिलीत, तू करशील? आजीने विचारले. हो करीन की, चिंगी मोठ्या उत्साहाने म्हणाली. बघ हां, पण कुठेही वेंधळेपणा करायचा नाही. आणि सगळी काम केलीस की मग मी तुला मोठ्याच्या मोठ्या बे बेरी मिळ मिळेल. कबूल? आजीने चिंगीला विचारलं. पण बेरी मिळणार म्हटल्यावर चिंगी तर नाचायला लागली. हो आजी, नक्की करेन. तू सांगून तर बघ ना मला काम, चिंगी म्हणाली. मग आजीने चिंगीला हातात एक यादी दिली आणि बरोबर जिन्नस असलेल्या काही पिशव्या पण दिल्या आणि सांगितलं, हे बघ चिंगी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या जिन्नसा आणि वेगवेगळ्या रंगाच्या पिशव्या आहेत. नीट ने. पण चिंगीने तिची सूचना काही नीट ऐकली नाही. हो गं आजी, देईल मी नीट, चिंगी हसत म्हणाली. आणि आजी चिंगीचा निरोप घेऊन दुसऱ्या राज्यात निघ जाण्यासाठी निघाली. चिंगीने पाहिलं काय तर त्यात वेगवेगळ्या रंगाच्या थैल्या होत्या. पिवळी, निळी, लाल, जांभळी, हिरवी आणि चंदेरी अशा एकूण सहा थैल्या होत्या. चिंगीने एक एक यादी वाचायला सुरुवात केली. त्यात एकूण सहा गोष्टी होत्या. सॅमी जादूगाराला ब्ल्यूबेरीचा रस करा करण्यासाठी मंत्रा मंत्रांची एक पिश पिवळी थैली द्यायची होती.
भूम भूम कुत्र्याला त्याच्या आजारी पिल्लूसाठी औषधांची लाल थैली द्यायची होती. जादूच्या पुस्तकांच्या वाच वाचनालयात चालणाऱ्या राजू नावाच्या छोट्या जादूगाराला पुस्तकां पुस्तकं नीट लावण्यासाठी एक मंत्र द्यायचा होता. तो होता जांभळ्या पिशवीत. तर बंटी सा सशाला सशाला गाजर मोठी करण्यासाठी काही औषधं हवी होती. ती होती निळ्या पिशवीत. मॅडी नावाच्या एका परीने आपल्या डिक डिंकाच्या झाडातून एकूण डिंक येण्यासाठी औषध मागवले होते, जे होतं हिरव्या थैलीत. आणि डिंक नावाचा डिस्की नावाच्या चेटकिणीला पाऊस पाडण्यासाठी ढग आणि विजा हव्या होत्या आणि त्या होत्या चंदेरी पिशवीत. हां, फक्त सहाच गोष्टी तर आहेत. त्या काय माझ्या पटकन देऊन होतील, चिंगी मोठ्या मिजासीत म्हणली आणि तिने पहिलं नाव वाचलं, सॅमी जादूगार. चिंगीने नाव वाचलं खरं, पण त्याला नक्की कुठल्या रंगाची थैली द्यायची ते मात्र काही वाचलं नाही. शेवटी वे वेंधळी चिंगीच ती. ती गेली सॅमी जादूगाराकडे. पाठीवरून तिने एक थैली काढली. ती होती निळ्या रंगाची. जादूगाराला कुठल्या रंगाची थैली द्यायची हे न वाचताच चिंगीने ती थैली त्याला देऊन सुद्धा टाकली. मग ती गेली भुबू क कुत्र्याकडे. त्याचं पिल्लू आजारी होतं बिचारा. त्याला चिंगीने हिरवी थैली दिली. राजूला दिली चंदेरी थे पिशवी. बंटी सशाला दिली पिवळी थैली. मॅडी प परीला दिली तिने पिशवी लाल पिशवी आणि डिस्की चे चेटकिणीला दिली तिने जांभळी पिशवी. चेटकीण आजीने सांगितलेली सगळी जिन्नस चिंगीने देऊन आली. तिचं हे काम होईपर्यंत संध्याकाळ होत आली होती. होत आली होती. चेटकीण आजी येण्याची वेळ झाली होती. चिंगीला वाटलं, अरे वा, काय काम केलंय आपण. आता आपल्याला मोठी बे बेरी नक्की मिळणार. ती चेटकीण आजीच्या येण्याची वाट बघत बसली. संध्याकाळचे सहा वाजले वाजत आले होते.
चिंगीला चेटकीण आजी दुरून येताना दिसली. चिंगीने पटकन जाऊन आजीला ती तिने संग सगळी काम केल्याचं सांगितलं. चिंगीने सगळी कामे केली आहे ऐकून आजीला खूप बरं वाटले. चल, आता तुला मी मोठी बेरी देते, आजी म्हणाली. तेवढ्यात सॅमी जादूगर, भू भू कुत्रा, बंटी ससा, राजू छोटा जादूगर, मॅडी परी आणि डिस्को चेटकीण डिस्की चेटकीण आजीच्या समोर येऊन उभे राहिले. ते सगळे रागावलेले दिसत होते. त्यांनी विचारलं, आजीबाई, तुम्ही कु कुठला मंत्र दिलाय आम्हाला? का, काय झालं? आजीने मोठ्या आश्चर्याने विचारले. मला ब्लूबेरीचा रस काढण्यासाठी मंत्र हवा होता, पण माझ्या ब्लूबेरीचा रस निघण्याऐवजी त्या चांगल्या अजूनच मोठ्या झाल्यात, सॅमी चिडून म्हणाला. माझी पिंक मोठी होण्यासाठी पीक मोठी होण्यासाठी होण्याऐवजी त्याचा रस निघाला, बंटी ससा म्हणाला. माझ्या पिल्लूची सर्दी बरी होण्याऐवजी त्याच्या नाकातून अजून शे शेंबूड गळायला लागलाय, भुभू सांग सांगत बस होता. माझ्या तर स झाडाने डिंक देण्याच बंद केलं आहे आता, मॅडी चि चिडून म्हणाला. माझी पुस्तकं पावसामुळे भिजली, राजूने सांगितले. आणि माझ्या इथे तर पाऊस काय, साधे ढगही आले नाही, डिस्कीने रागावून म्हणाले. या यांच्या ब बाबतीत एवढं झालेलं बघून आजीला खूप आश्चर्य वाटले होते. कुठल्या पिशव्या मिळाल्या तुम्हाला? आजीने विचारले. प्रत्येकाने सांगितले. मिळालेल्या पिशवीचे रंग सांगितले. आणि मग झालेल्या सगळ्या प्रकाराचे आजीच्या लक्षात आले. चिंगीने सगळ्या सगळा घोळ घातला होता हे आजीच्या लक्षात आले. चिंगीने यादी नीट न वाचता तशाच पिशव्या देऊन टाकल्या होत्या. त्यामुळे ज्या कामासाठी त्यांना मंत्र आणि औषधं हवी होती ती मात्र त्यांच्या त्यांना मिळालीच नाही. चिंगीने घातलेला सगळा घोळ पाहून सगळेच जण तिला खूप रागावले. तिच्या वेंधळेपणामुळे स सगळ्यांनाच नुकसान झालं होतं. काय चिंगी, करणार का परत असं वेंधळेपणा? आजीने चि चिंगीला कान पिळवत तिला विचारले. मला माफ करा, मी असा वेंधळेपणा करणार नाही परत कधीही. क कधीही करणार नाही, चिंगी रडत रडतच म्हणाली. मग चेटकीण आजीने एक मंत्र म्हणून सगळंच नुकसान भरून दिलं. हे म पण मा झालेल्या सगळ्या प्रकारामुळे चिंगी सुधारली, खूपच सुधारली आणि तिने वेंधळेपणा कायमचा सोडून दिला. या गोष्टीमधून आपल्याला हे कळण्यात येते की या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की प्रत्येक काम हे समजदारीनं केलं पाहिजे आणि ध्यान लावून केलं पाहिजे. जर तुम्हाला हे ही गोष्ट आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.